सकाळपासून सांगितलंच नव्हतं, फक्त ट्रेनमध्ये बसला आणि थंबनेल मध्ये ना तुम्हाला कळालं पण असेल. तुम्ही खालीच थांबा, बाय. घेऊ दरवाजा बंद करून. <laughs> Good morning. सकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत. आज माझी सकाळ खूप लवकर झाली. तुम्ही बघू शकता किचन सगळं आवरलेलं आहे, चपात्या बनवून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशी वांगी बटाट्याची भाजी देखील बनवली, हिरवीगार कोथिंबीर घातली आणि डब्यामध्ये पॅक केलेली आहे. नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? आता सकाळचे वाजलेले आहेत सात आणि आम्ही आता निघालेलो आहे फिरायला. आणि मी कुठे फिरायला जाते, कुठे गावी जाते तेव्हाच मी आवर्जून ब्लॉग हा करतेच. तर आता सगळं आवरलेलं आहे. मी आता थोडंसं शूट केलेलं, वांगी बटाट्याची भाजी घेतलेली आहे आणि दुपारचं जेवण घेतलेलं आहे. आणि हे निघेपर्यंत ना यांचं असं काही ना काही आव-, आवरून ठेवायचंच असतं. घरामधून बाहेर पडताना पूर्ण घर म्हणे घरात आल्यानंतर क्लीन दिसलं पाहिजे, म्हणून ते निघेपर्यंत <laughs> आपलं डायनिंग टेबल आता काय आहे,
मिनिटात मी तुम्हाला फोन करतोय, मी गाडी सोडवतोय आता.
आता फोन यायला लागलेले आहेत, कोण कोण निघालेलं आहे. आणि किचन थोडंसं आता आवरलेलं आहे, जास्त आवरलेलं नाही कारण खूप घाई झालेली आहे. आणि आमचं लगेज दाखवते कोण कोण आहे आमच्याबरोबर, कोण कोण, मी सगळं तुम्हाला सांगते.
ओके ओके, आम्ही पण हंड्रेड पर्सेंट खालीच उतरायचं.
आता नेहमीप्रमाणेच घाई झालेली आहे. तर चला आता पुढच्या प्रवासाला भेटू आणि हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे बघा, आमच्या दोघांच्या दोन बॅगा आहेत. ही माझी बॅग, ही माझी पर्स. ओ चुकून नीरजचीच बॅग घेऊन झाल तो रात्री आला आणि बो-, बोलायच्या नादात आम्ही पटकन ही बॅग घेऊन जाऊ, नाही तर <laughs> हो चुकून आपण हीच बॅग घेऊन गेलो तर असं कसं होईल.
कशी मला पाणी चांगली
नाही नाही, काय हो बंद करा ते. दहा वेळा ना लाईट बंद केली आहे का, काय बंद केलं का पूर्ण झालं. हे बंद करा, ही लाईट बंद करा. चावी आहे माझ्याकडे. जरा टाटा बाय बाय. स्वामींचं दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ, श्री समर्थ महाराज की जय.
येऊन उभे राहतात ते.
लगेज ठेवलेलं आहे, उबर येत आहे, उबर बुक केले. उबर करून आम्ही पनवेल स्टेशनला जाणार आहोत. तर आता उबरची वाट बघतोय. इथे आमच्या मंगलताई आणि दाजी आणि ओवीला देखील आम्ही घेतलं आणि पुढे प्रवासाला सुरुवात केली.
आम्ही सगळे एकत्र पनवेल स्टेशनला भेटलो. इथे अप्पंकल आले, काकी, स्वप्नाली, रोहन, नीव, कायरा सगळेजण आम्ही आता एकत्र मिळून प्रवास करणार आहोत. स्वप्नाली welcome. काकी, रोहन, अप्पांकल, मंगलताई, दाजी, कायरा. चला आता आम्ही आहोत पनवेल रेल्वे स्थानकावर आणि कुठे जाणार ते आम्ही ट्रेनमध्ये बसल्यावर सांगू. अजून सांगितलेलं नाही आहे. आमच्या काकी काकी सकाळी किती वाजता उठल्या? पाच वाजता उठलोय. आता वाजलेले आहे साडेआठ आणि पनवेल स्टेशनला उभे आहेत स्वप्नाली. आणि सगळेजण ना लवकर उठलेत, त्यामुळे सगळेजण थकलेले दिसत आहेत. आता ट्रेनमध्ये बसल्यानंतर पुन्हा सगळेजण फ्रेश होतील. आता दाजी तर इथे पेपर वाचायला लागले. पेपर वाचायला हा ट्रेनमध्ये बसल्यावर वाचूया.
पेपर वाचताय मी. हो चालेल चालेल. मी बंद
मंगलताई, अप्पा अंकल, अप्पा अंकल ट्रेनची वाट बघतायत सगळे. लेट आहे ट्रेन? ट्रेन लेट आहे का?
अर्धा तास लेट आहे.
अर्धा तास लेट आहे. ठीक आहे. साडेनऊ वाजता बरोबर ट्रेन सुरू झाली. आम्ही आता प्रत्येक जण कोण कुठे बसतंय, कोण काय सगळं.
कितना हो गया पैसा? चार का
स्वप्नाली इथे बसलेली आहे. आता काकी आहेत आणि इथे बसल्या बसल्या पहिलं कॉफी आली. कॉफी ती आले, सगळं टी सी चेकिंग झाली.
कसं नसतं काय माहितीये का?
काय म्हणतात?
तुम्ही नाही ना सांगितलं तर तुम्ही नाही आला तसं इथे टिक मार्क होतं.
अच्छा.
ओके, तर समजा काय इन्सिडन्स घडला, काय प्रॉब्लेम आला तर मग ते शेवटी इश्यू.
आम्ही थोड्या वेळाने नाश्ता करायला बसलो. आमच्या काकीने थेपले आणले होते आणि मंगलताईंनी छान अशा तिखट पुऱ्या आणल्या होत्या, लसणाची चटणी होती आणि सुका नाश्तासुद्धा खूप होता. आम्ही सगळ्यांनी मिळून हा नाश्ता केला आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात केली. आता चिपळूण स्टेशनवर गाडी आता आलेलं आहे चि-, चिपळूण स्टेशन. जरा आम्ही खाली उतरलेलो आहोत.
मस्त मज्जा, पिकनिक पिकनिक मस्त सुरू झालेली.
पाऊस सुरू झाला हळूहळू.
एक एक स्टॉप आल्यावर थोडा वेळ खाली थांबतो. गाडी स्टार्ट झाली का लगेच पळत वर जायचं.
इथे आहे.
हो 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 रोहन, गाडी सुरू झाल्यावर आम्हाला सांग. वांग्याची भाजी,
ताटात.
बसायला जागा आहे का?
चपाती आहे ना, बटाटा नको ना रोहन, राहू द्या.
आहे, राहून दे, राहून दे. हा, बस.
आणि मंगलताई यांनी आणलेली वाटाणा बटाट्याची भाजी.
नाही, नको ते वहिनी.
त्याला नकोय त्यांना वाटाणे.
मला वाटाण्याची भाजी.
नको मग थांब थांब, मग मग तुला हेच पाहिजे का?
तुझ्या आईला आणि त्याला वाटण नाही आवडत.
मसाला दे
नको जास्त मसाला. बस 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 बस
बस बस, मला खाता नाही येत.
तिकडे पण. आता आम्ही जेवायचा टाइम झाला, आम्ही सगळे आता जेवतोय.
चपात्या काढ, चपात्या काढ.
तिकडे ते दाखवते दोघं.
दे तिला वर.
अगं इकडे बसले दोघे जणी.
कायरा,
कायरा वरती दे ताट ठेवलंय.
कायरा पट परत परत नाही हा. काय हे दे की ते दे, लक्षात ठेव.
झाला ताटेवरती कर.
पडेल ना ते.
तो कांदा कापून घेतलाय, वाटाणा बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी.
कायरा, हे घे तुझी चपाती वेगळी.
पडला नाही ठीक आहे.
पडला, खाली पडला.
नाही नाही, ही चिनू आमच्या बरोबर आलेली आहे, ओवी. आता थोडा वेळ चिपळूण स्टेशन आलेलं आहे. आम्ही आता चिपळूण स्टेशन मध्ये थोडा वेळ उतरलेलो आहोत. सगळे जण जेवून झोपलेले आहेत. आता तीन वाजलेले आहेत, बरोबर तीन वाजता ही ट्रेन रत्नागिरी स्टेशनवर आलेली आहे. मंगलताई पण आल्या, सगळेजण जेवले, झोपले, तीन वाजलेले आहेत. आम्ही बरोबर आमच्या रोजच्या टायमानुसार आम्ही दीड ते दोन वाजता जेवलो आणि हे सगळे जेंट्स झोपलेले आहेत. आता आम्ही लेडीज बसलेलो होतो, तर म्हटलं स्टेशन आलं म्हणून खाली उतरलो, पण भीती वाटेवर झालं, जाऊया जाऊया. खूप वेळ झाला ना.
अरे एवढं काय टेन्शन नाही.
तुम्ही खालीच थांबा, बाय. घेऊ दरवाजा बंद करून.
ये!
<laughs> चालेल चालेल, या या या
मी अशी उभी राहील, मला काय नाही.
या. वाजले गाडी कणकवली स्टेशन मध्ये आली आणि ही सगळ्या स्टेशनवर स्टॉप घेत आली होती का?
इथे आता कणकवली नाही, वैभववाडी, कणकवली सगळीकडे थांबते.
काय हो, सगळीकडे स्टॉप घेत घेत आलेली आहे ना. ओवी, तुझं गाव आलं, तुझं गाव आलंय, तुझं गाव आलंय.
व्हिडिओ आईचा फोन आहे.
हो आम्ही बघितलं, खूप सुंदर.
अरे अरे व्हिडिओ बनवतोय ना म्हणून.
किती थांब थांब, पाठी हो तू, पाठी हो. खूप छान वाटतं आणि पाऊस तर बिलकुलच नाहीये आज, तर खूप छान दिसतंय.
नाही, पाऊस बिलकुल पण नाही. राजू मामाशी बोल. राजू मामा,
एक एक सगळे प्रत्येक जण गाडीमध्ये येत आहेत हे विकायला, भेळ विकायला, सँडविच.
आता विचारलं समोर मी बोलते.
चला
अरे पण तुम्ही फोन तिच्याकडे दिल्यानंतर
झालं फ्रेश, झोप वगैरे काढून झाले, फ्रेश झालेत,
चहा पिऊन झालेला आहे, झालेला आहे.
चहा पिऊन झाला. अजून काय?
आणि आता गप्पा आम्ही मा- मारतोय मस्त कोकणातल्या. आणि
कोकणातच आलोय तर कोकणातल्याच गप्पा मारणार ना आपण.
हो, म्हणजे प्रत्येक येणारं स्टेशन, तिथलं वैशिष्ट्य वगैरे वगैरे या गोष्टी आम्ही विचारतोय, शेअर करतोय आम्ही विचारांची.
हो हो. सकाळपासूनचा प्रवास आपला कसा झाला चांग?
फारच छान झालेलं आहे. आणि हा गाडी आणि टायमिंग सगळी साथ दिलेली आहे आम्हाला, त्यामुळे आम्ही सर्व खुश आहोत.
हो, पावसाने साथ दिली.
आणि मधीच पाऊस, मधीच ऊन वगैरे याचा ऊन पावसाचा खेळ आम्ही खेळत काय आनंद घेत, हा आम्ही घेत प्रवास करत आहोत काय.
हा चला, असा प्रवास आनंद घेत प्रवास करत आहोत.
येस.
रोहन आपला झोपलाय मस्त. चला आता आपलं स्टेशन येणार आहे, सगळे लगेज काढून ठेवलेलं आहे. आता वाजले आहेत
इधर देखो, इधर देखो.
ठेवलं काय ग?
वाजले आहे साडेआठ साडेआठ वाजलेत साडेआठ वाजलेत. आता आम्हाला करमाळी स्टेशनला उतरायचं आणि पूर्ण ट्रेन खाली झालेली आहे, कोणीच नाहीये, ट्रेन नाही.
नमस्कार.
नमस्कार. हा नमस्कार.
ही आम्ही थंडी मुलगी, थंड झालं पूर्ण.
थंड झाली ना, बरोबर. चला, अख्ख्या बोगीमध्ये आम्हीच एकटे आहोत. स्वप्नालीला खूप थंडी वाजलेली आहे.
अरे नाही, तिथे कोणीतरी आहे झोपलंय.
आता साडेआठ वाजलेले आहेत, आम्हाला करमाळी स्टेशनला उतरायचं आहे आणि सगळं लगेज आता तिथे साईडला काढून ठेवलेलं आहे, कारण सकाळी नऊ वाजता आम्ही निघालेलो तर संध्याकाळी साडेआठ वाजलेले आहेत.
हो, ऐका ना, ती पिलो उचल. ओवी थकली का ग?
स्वप्नाली
हा.
हां, आणि आम्ही आता आलेलो आहोत, आम्ही चाललेलो आहोत गोव्याला. सकाळपासून सांगितलंच नव्हतं, फक्त ट्रेनमध्ये बसलं आणि थंबनेल मध्ये ना तुम्हाला कळालं पण असेल की आम्ही गोव्याला चाललेलो आहे, पण मी मी सकाळी सांगितलं नव्हतं आम्ही कुठे चाललेलो आहोत. तर अशा प्रवासामध्ये थोड्याशा गमती जमती झालेल्या आहेत आणि खूप कंटाळा आलेला आहे, कारण प्रवास खूप झालेला आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो, आता साडेआठ वाजले, आता स्टेशनमध्ये उतरायचं आणि तिथून एक आम्ही गाडी केलेली आहे, ती आम्हाला आमच्या रिसॉर्टवर घेऊन जाणार आहे. असा आजचा पूर्ण दिवस झाला, पण खूप छान झालं. एक दिवस ट्रेनचा प्रवास झाला, गप्पा झाल्या छान, हो ना.
हो हो.
आणि काय केलं नवीन स्वप्नाली?
नवीन अं, मी क्रोशा अं, विणायला म्हणजे शिकली.
कोणाकडून शिकली?
विजू काकी.
हो, कारण बसल्या बसल्या मी विणत होती, मग तिने पण येताना आठवणीने सुई आणि ऊल घेऊन आली होती, मग तिला सगळे खांब कसे करायचे काय ते शिकवलं. एकंदरीत प्रवास खूप छान झाला आणि अजूनही परत पुढे ना गोव्याचे ब्लॉग येत राहतील, तुम्ही तो नक्की बघा आणि आवडला असेल तर लाईक करत जा.
छान झाला.
चला आता स्टेशन आलेलं आहे, आम्ही उतरतो. करमाळी स्टेशन पासून बाहेर आल्यानंतर चला आता आपल्याला ह्या गाडीमधून प्रवास करायचा आहे. आता आपल्याला दोन दिवस ह्याच बसमधून सगळा प्रवास करायचा आहे. सगळ्या लगेज ठेवतोय आम्ही आता. जरा ही पण बॅग, ही नाही, ही नाही, हा ही बॅग घे.